नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण भरली भेंडी करणार आहोत. तर एक मस्त असा सिक्रेट मसाला बनवणार आहोत आणि त्याच्यापासून आपण ही भरली भेंडी करणार आहोत. तर अतिशय स्वादिष्ट अशी चवीची मसाला भेंडी तयार होते. तर तुम्ही अशी बनवून तर पहा, तुम्हालासुद्धा सर्वांना खूप आवडेल. जे कोणी भेंडी खात नसतील ना ते सुद्धा आवडीने खातील. आपण जेवताना तोंडी लावण्यासाठी काहीतरी सुकी भाजी बनवत असतो आणि तुम्ही जर भेंडीची भाजी बनवत असाल तर अशी करून पहा. सगळ्यात अगोदर भेंडी स्वच्छ धुवून घ्यायची आणि चाळणीत ठेवायची. सर्व पाणी निथळू द्यायचं आणि एखाद्या कापडने स्वच्छ पुसून घ्यायची आणि पाठचा पुढचा देठ काढून पोटामधून असं याला काप देऊन घ्यायचं, म्हणजे चिरून घ्यायची भेंडी. हे पहा अशा पद्धतीने. तर मी भेंडीचे एका भेंडीचे दोन तुकडे असे केलेले आहेत. तुम्ही मोठी भेंडी ठेवली एक एक अख्खी तशीच तरीसुद्धा चालेल. तर आता आपण इथे सिक्रेट मसाला बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतले ते पाहूया. तर इथे मी कच्चे शेंगदाणे मूठभर घेतलेले आहेत, दोन चमचे तीळ घेतलेत आणि इथे एक चमचा जिरे घेतलेत. तुम्हाला जिरे आवडत नसतील तर नाही टाकले तरीसुद्धा चालेल. दोन चमचे सुक्या नारळाचा किस घेतला आहे. तुमच्याकडे जर सुकं नारळ असेल म्हणजेच खोबरं असेल तर त्याचे बारीक तुकडे करून घेतले तरीही चालेल. आता सगळ्यात अगोदर कढईमध्ये शेंगदाणे टाकून घेऊया आणि शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे आहेत. कच्चे राहू द्यायचे नाही, शेंगदाणे चांगले भाजले गेले पाहिजे. तर सतत हलवत राहायचं म्हणजे शेंगदाणे एकसारखे आणि आतपर्यंत चांगले भाजले जातात. आपण फास्ट गॅसवर भाजले तर पटकन वरचा शेंगदाण्याचा पाला काळा होतो आणि आतमध्ये शेंगदाणे कच्चे राहतात. त्यासाठी मीडियम गॅसवर शेंगदाणे चांगले खरपूस भाजून घ्यायचे. आता याच्यामध्ये आपण दोन चमचे सुक्या नारळाचा किस टाकून घेतला आहे, तो सुद्धा लालसर होईपर्यंत भाजून घेऊयात. तर हलवत राहायचे म्हणजे किससुद्धा चांगला आपला भाजला जाईल. तर इथे पाहू शकतात सुक्या खोबऱ्याचा किस चांगला लालसर भाजून घेतला आहे. आता याच्यामध्ये दोन चमचे तीळ घेतलेले ते टाकून घेतलेत आणि एक चमचा जिरे घेतले होते ते सुद्धा टाकून सर्व चांगलं मिक्स करून हलवून घ्यायचे. तर छान सुगंध येतोय जिऱ्याचा. तर तीळ जिरेसुद्धा चांगले भाजलेले आहेत. हे पहा छान याला लालसर रंग आलाय. आता हे सर्व आपण ताटात काढूया आणि थंड झालं की मग मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तर सर्व हे थंड झाले. आता आपण मिक्सरच्या भांड्यात हे सर्व टाकून घेऊयात. तर याच्यामध्ये आपण पाच सहा लसूण पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत आणि मिक्सरवरती बंद चालू बंद चालू करत हे वाटून घ्यायचे. तर पाहू शकतात शेंगदाण्याचा आपण कूट कसा करतो ना सेम तसंच इथे मी कूट करून घेतले. तर मी जरा जास्तच फिरवून घेतले, म्हणजे काय होतं की कूट आपण जेव्हा भेंडीत भरणार ना त्यावेळेस तो बाहेर निघत नाही, तेलकट असा बनतो. तर आता इथे मसाले काय काय सुके घेतले ते पाहूया. एक चमचा धना पावडर, एक चमचा सब्जी मसाला, एक छोटा चमचा हळद आणि एक चमचा लाल मिरची पावडर. तर तुमच्याकडे जे काही मसाले असतील ते वापरले तरीसुद्धा चालेल. भरपूर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया.
तर हा आपला एकदम सिक्रेट मसाला तयार झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये छोटा पाव चमचा चटणी टाकून घेऊया. तरी चटणी खूप तिखट आहे म्हणून मी पाव चमचाच टाकून घेतली. तुम्हाला जर तिखट बनवायची नसेल तर चटणी नाही टाकली तरीही चालेल, पण भेंडी खाताना तोंडी लावण्यासाठी आपण बनवतोय त्यासाठी थोडीशी तिखट असेल तर खायला मजा येते. तरी ते सर्व मसाला आता मिक्स करून घ्यायचे. यामध्ये आपण सर्व मसाले, मीठ वगैरे टाकलेलं आहे. तर सर्व चांगलं व्यवस्थित मिक्स होईल एवढ्या वेळ हे मिक्स करून घ्यायचे. तरी ते पाहू शकतात कुठेही चांगला बारीक करून घेतला आहे. भेंडीमध्ये भरताना तो बाहेर अजिबात निघणार नाही, व्यवस्थित त्याची असं म्हणजे मूठ होती आहे. तर आता हे सगळं चांगलं मिक्स करायचे, म्हणजे मीठ, चटणी, मसाले सर्व चांगले मिक्स होतील. नाहीतर चांगलं मिक्स केलं नाही तर मग भेंडीमध्ये थोडंसं खारट तिखट अशी टेस्ट लागते, त्यामुळे मसाला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपण भेंडीमध्ये हा मसाला भरून घेऊयात. तर मी जसं व्हिडिओमध्ये दाखवते तशा पद्धतीने आपण सर्व भेंडी भरून घेणार आहोत. तर भेंडी कापायला आणि मसाला भरायला जरा वेळ लागतो, नाहीतर बाकीची प्रोसेस पटकन होऊन जाते. तर अशा पद्धतीने हा सर्व मसाला आपण भेंडीमध्ये भरून घेऊयात. जेवढा बसेल तेवढा भरायचा आणि भेंडी नंतर अशी दाबून घ्यायची, म्हणजे फ्राय करताना भेंडी याच्यातला मसाला बाहेर निघणार नाही. तर सर्व आपण या भेंडीमध्ये असा हा मसाला भरून घेऊयात. आणि एक्स्ट्रा मसाला राहिलाच तर जेव्हा आपण भेंडी फ्राय करणार त्यावेळेस त्यामध्ये टाकून द्यायचा आणि भेंडी जशी शिजत जाईल तसतसे त्याला तो कोट होऊन जातो आणि टेस्टही वाढते. तर बाकीच्या भेंडी राहिलेल्या सर्व मी अशा पद्धतीने भरून घेतलेत, हे पहा. तर बरोबर सर्व मसाला इथे मला या भेंडीमध्ये भरायला पुरेसा झालेला आहे. तर मी पाव किलो भेंडी घेतलेली, तर बरोबर मसाला तेवढा मला पुरलेला आहे. आता आपण लगेच भेंडी फ्राय करायला घेऊया. कढईमध्ये एक पळी तेल टाकायचे. आता याच्यामध्ये आपण छोटा एक चमचा, म्हणजे मसाल्यांच्या डब्यामध्ये जो छोटा चमचा असतो तेवढी मी मोहरी टाकून घेतली. मोहरी छान फुटू द्यायची आहे. मोहरी छान तडतडली की मग आपण याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊयात आणि भरलेली भेंडी टाकून घेऊयात. याच्या व्यतिरिक्त आपण काहीच टाकणार नाही, तरीसुद्धा भेंडी एकदम भारी होते. आता ही भेंडी चांगली परतवून घेऊयात तेलामध्ये आणि कमी गॅसवरती ही भेंडी आपण शिजवून घेणार आहोत तेलावरच. तर आता ही भेंडी चांगली तेलामध्ये मिक्स करून घेतली. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आणि ही भेंडी वाफेवरती शिजवून घ्यायची. तर व्यवस्थित भेंडी आपण हलवून घेतली. आता याच्यावर झाकण ठेवूयात आणि अधूनमधून हलवत राहायची झाकण काढून. तर इथे एक दोन मिनिटभराने भेंडीवरचं झाकण काढायचे आणि भेंडीवर खाली करून घ्यायची, म्हणजे ती सर्व बाजूने चांगली फ्राय होईल आणि मऊ अशी भेंडी शिजली जाईल. तर इथे पाहू शकतात थोडीशी भेंडी मऊ झाली आहे. तर आता आपण हलवून घेऊयात आणि परत याच्यावरती झाकण ठेवूया.
तर मस्त सुगंध आलेला आहे. आता परत झाकण ठेवूया आणि आणखीन एक दोन मिनिटभर ही भेंडी कमी गॅसवरती शिजवून घेऊयात. भेंडी शिजायला अजिबात वेळ लागत नाही. कमी गॅसवरती झाकण ठेवून भेंडी शिजवली तर पटकन वाफेवरती शिजून जाते. तर परत एकदा मी झाकण काढून घेतले. आता भेंडी हलवून घेऊयात. तर मस्त अशी मऊसूद भेंडी शिजलेली आहे आणि तुम्ही पाहू शकतात मस्त मसालासुद्धा भेंडीमध्ये आहे तसा आहे, बाहेर आलेला नाही आहे. तर भेंडी चांगली भरून घेतली किंवा मसाला बाहेर निघत नाही. मसाला भरून झाला की भेंडी अशी व्यवस्थित दाबून घ्यायची. तर तुम्हाला मी इथे चाकूने दाखवते भेंडी किती छान कमी गॅसवरती आपण शिजवून घेतली. एकदम मऊ अशी भेंडी शिजलेली आहे, हे पहा. तर गॅस बंद करून घेऊया आणि ही सर्व भेंडी आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर दिसते ना एकदम भारी. तर सर्व भेंडी मी इथे प्लेटमध्ये काढून घेतली आहे. दिसायला जेवढी भारी दिसते खायला तेवढी जबरदस्त लागते. करून तरी पहा. आपण नेहमी नेहमी फक्त कूट भरून भेंडी बनवतो, तर अशा पद्धतीने मसाला बनवून ही मसाला भेंडी करून पहा, एकदम भारी होते. आणि बनवायला पण किती साधी सोपी आहे तुम्ही पाहिलेलंच आहे. वरण भातासोबत ही भेंडी खायला खूप छान लागते. फक्त बनवताना थोडी चटणी जास्त टाकायची, तिखट ही भेंडी बनवायची आणि याच्यासोबत वरण भात, लोणचं, पापड, आ हा हा एकदम मस्त असा बेत होऊन जातो. साधं सोपं जेवण तेही एकदम पोटभरीचं होतं. तर कशी वाटली तुम्हाला ही मसाला भेंडी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. सगळ्यात अगोदर मेथीची भाजी स्वच्छ धुवून चाळणीत पाणी निथळायला ठेवायचं. त्यामध्ये टाकण्यासाठी एक कांदा, टोमॅटो, सहा ते सात हिरव्या मिरच्या, दहा बारा लसूण पाकळ्या आणि आपण लसूण आणि मिरची जाडसर कुटून घेणार आहोत. आणि मूठभर मुगाची डाळ भिजवून घेतली आहे. तर सगळ्यात अगोदर तेल गरम करून घ्यायचे, त्यामध्ये कांदा परतवायला टाकायचा. कांदा भाजतोय तोपर्यंत मिरची आणि लसूण जाडसर मिक्सरमध्ये मिक्सरचं बटन बंद चालू बंद चालू करून फिरवून घ्यायचे. तर असं जाडसर ठेवायचे, खूप बारीक करायचं नाही. तर आता हिरवी मिरची टाकून घेऊ याच्यामध्ये. मिरची आणि लसूण आपण बारीक करून घेतले ते सुद्धा याच्यात टाकलेले आहे. आता हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. कांदा आणि मिरची लालसर होईपर्यंत चांगली भाजून घ्यायची. तर मस्त खमंग सुगंध येतोय. आता याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया. जर तुम्हाला कांदा टोमॅटो आवडत नसेल तर फक्त लसणाची फोडणी दिली किंवा मिरची कापून टाकली अशा पद्धतीने केली तरीसुद्धा भाजी खूप छान होते. तर कांदा टोमॅटो सर्व चांगलं भाजलेले. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आता हे सर्व चांगलं परतवून घ्यायचे. तर मुगाची डाळ मी इथे भाजीमध्ये टाकणार आहे. तुम्ही मटकीची डाळ टाकली तरी चालेल.
आणि डाळ जर भिजवायची लक्षात राहिलं नाही तर पटकन गरम पाण्यामध्ये टाकायची, लगेचच मुगाची असो किंवा मटकीची डाळ असो पटकन भिजली जाते. आपण कांदा टोमॅटो कापेपर्यंत डाळ लगेचच भिजून होते. तर इथे हे सर्व चांगलं परतवून घेतले. याच्यामध्ये पाव चमचा हळद टाकून घेऊया आणि हे चांगलं मिक्स करून घेऊया. तर हळद टाकल्यामुळे भाजीला एक वेगळीच चव लागते आणि खूप स्वादिष्ट चवीची भाजी बनते. नक्की तुम्ही करून पहा. आता धुवून घेतलेली सर्व भाजी आपण टाकून घेऊया. तर इथे सर्व भाजी आता कढईमध्ये टाकून घेतली. यामध्ये भिजवून घेतलेली मुगाची डाळसुद्धा टाकून घ्यायची आहे. तर मटकीची मुगाची कोणतीही डाळ वापरू शकतात. आता सर्व चांगलं मिक्स करायचे. तर भाजी टाकल्या टाकल्या कढई भरून होती. तर आता जसं जसं वाफ लागेल तशी तशी ही भाजी कमी होते. वाफेवरती ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आणि गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची. तर मी याच्यावरती झाकण न ठेवताच ही भाजी शिजवून घेणार आहे. तर वाफेवर आता ही भाजी शिजवून घेऊया. अधूनमधून या भाजीला हलवून घ्यायचे आणि वाफेवर मस्त भाजी शिजली जाते. तर अधूनमधून ही भाजी हलवून मी चांगली शिजवून घेतली. तर हे पहा, एकदम मस्त मेथीची भाजीसुद्धा बनलेली आहे. तुम्ही सेम अशाच पद्धतीने शापूची भाजीसुद्धा बनवू शकतात. खूप भारी होते, नक्की अशी करून पहा. तर कोणाकोणाला कांदा टोमॅटो आवडत नाही त्यांनी कांदा टोमॅटो न टाकतासुद्धा बनवू शकतात. सगळ्यात शेवटी आता आपण जाडसर शेंगदाण्यांचा कूट टाकून घेऊया. तर भाजी व्यवस्थित शिजली आहे. आता शेंगदाण्यांचा कूट तीन चमचे टाकून घेतला आहे आणि भाज्यांमध्ये नेहमी जाडसर शेंगदाण्यांचा कूट टाकायचा. खूप छान भाजी खाताना लागते. तर कमी गॅसवरती मस्त मोकळी सुटसुटीत अशी मेथीची भाजी बनवून तयार आहे. तर आता गॅस बंद करून घेतला आहे आणि कमी गॅसवर शिजवली आहे. तर मस्त वाफेवर ही भाजी छान बनलेली आहे, हे पहा. आणि हळद टाकल्यामुळे खूप छान कलर येतो आणि चवीलासुद्धा एकदम भन्नाट लागते. तर आपली ते भाजी बनवून तयार आहे. आज आपण भेंडीची रेसिपी बघणार आहोत. तर आपण नेहमी एकच प्रकारची भेंडी बनवत असतो. सारखं सारखं तीच तीच भाजी खाऊनसुद्धा कंटाळा येतो आणि भेंडी म्हटलं की फार जणांना आवडत नाही. पण अशा पद्धतीची वेगळ्या पद्धतीने ही भेंडी करून पहा, सर्वांना खूप आवडेल. माझ्या मुलांना तर ही भेंडीची भाजी खूप म्हणजे खूप आवडली. तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये ही रेसिपी बनवून देऊ शकतात किंवा मिस्टरांच्या डब्यालासुद्धा बनवून देऊ शकतात. एकदम साधी सोपी आहे, बनवायला जेवढी सोपी आहे तेवढीच खूप कमी वेळेत आणि झटपट अशी ही भेंडी मसाला फ्राय होते. तर वेळ न घालवता आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तुम्हालासुद्धा सारखी सारखी तीच भेंडी खाऊन कंटाळा आला असेल तर अशा वेगळ्या पद्धतीची बनवून पहा. तर चला लगेच बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपल्याला भेंडी स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आणि नंतर असे बारीक काप करून घ्यायचे, म्हणजे तुकडे करून घ्यायचे. तर तुम्हाला मोठी अखंड भेंडी ठेवायची असेल तशी ठेवली तरी चालेल किंवा अशी बारीक कापून घ्या. आता इथे मी दहा ते बारा लसूण पाकळ्या, पाव चमचा जिरे, दोन हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, थोडं अद्रक आणि पाव चमचा बडीशेप टाकलेले आहे. तर याच्यामुळेच भेंडीला खूप छान टेस्ट येते. सगळ्यात अगोदर आपण इथे एक जाडसर मसाला बनवून घेऊयात. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, अद्रक, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत दोन. तुम्हाला खूप तिखट आवडत असेल तर आणखीन दोन मिरच्या याच्यामध्ये टाकू शकतात. आता कोथिंबीर टाकूया आणि जिरे बडीशेपसुद्धा टाकूया. तर या मसाल्यामुळेच आपल्या भेंडीला एकदम भारी अशी टेस्ट येणार आहे. तर आता याच्यामध्ये एक टोमॅटो बारीक चिरून टाकायचं आहे, म्हणजे तुकडे करून टाकायचं आणि पाणी न टाकता हे जाडसर वाटून घ्यायचे. हे पहा, अशा पद्धतीचं मिक्सरचं बटन बंद चालू बंद चालू करून हे वाटण करून घ्यायचे. कढईमध्ये दोन पळी तेल टाकून घ्यायचे आणि भेंडी सर्व जी कापून घेतली आपण ती याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये मिडियम आकाराचे दोन बटाटे साल काढून मी असे मोठे काप करून घेतलेत, ते सुद्धा टाकून घेतलेत. बटाटा तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता किंवा फक्त भेंडीच बनवली अशी तरी चालेल. तर आता भेंडी आणि बटाटा आपल्याला चार पाच मिनिट असंच तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे थोड्या वेळ. तर आपल्याला इथे चाळीस ते पन्नास टक्के ही भेंडी आणि बटाटा तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे, म्हणजे शिजवून घ्यायचे. तर थोड्या वेळ मी असंच हे परतवून घेतले. तर हे पहा, मस्त असं हे चांगलं परतवून झाले आणि बटाटासुद्धा थोडासा शिजलेला आहे. तर पन्नास टक्के भेंडी बटाटा आपण इथे फ्राय करून घेतला आहे. तर हे पहा, ताटामध्ये काढून घेतला आहे सर्व. आता आपण फोडणी करून घेऊया. आता आपण त्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेतले. अगोदर थोडंसं तेल शिल्लक होतं भेंडी तळून काढल्यानंतर, तर त्यामध्येच पाव चमचा जिरे टाकायचे आणि थोडा कढीपत्ता टाकूया. आता याच्यामध्ये आपल्याला एक कांदा उभा चिरून घ्यायचा आहे, अशा पातळ स्लाइस करायच्या आणि हा कांदा सर्व आपण तेलामध्ये टाकून घेतला आहे. तर थोडासा परतवून घ्यायचा. कांदा थोडासा परतवून झाला की मग आपण याच्यामध्ये बाकीचं साहित्य टाकून घेणार आहोत. तर हलका फुलका कांदा परतवून घेतला आहे, जास्त भाजून घ्यायची गरज नाही कारण भेंडीसोबत नंतर कांदा भाजला जाणार आहे, शिजला जाणार आहे, त्यामुळे थोडासाच परतवून घ्यायचा आहे. आता आपण जे वाटण करून घेतले ते याच्यामध्ये टाकून घेऊया. तर वाटण करताना फार बारीक करायचं नाही, जाडसरच ठेवायचं आहे, म्हणजे त्याचा टेस्ट खूप छान लागतो. तर सर्व वाटण मी आता तेलामध्ये टाकून घेतले आणि हे आता आपल्याला चांगलं भाजून घ्यायचे. तर याच्यामधला ओलसरपणा कमी होईपर्यंत हे सर्व चांगलं भाजायचे.
तर थोड्या वेळ हे असंच आपण चांगलं परतवून घेतले तर इथे तुम्हाला दिसत असेल चांगला आपण कांदा आणि हे वाटण भाजून घेतले. आता आपण याच्यामध्ये बाकीचं साहित्य टाकून घेऊया. तर सगळ्यात अगोदर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आणि काही मसाले टाकून घेणार आहोत. तर आपण जो मसाला बनवून घेतला आहे त्यामध्ये सर्व टेस्ट आहे, त्यामुळे वरून जास्त काही मसाले टाकण्याची गरज नाही. फक्त आपण पाव चमचा हळद, छोटा एक चमचा लाल मिरची पावडर आणि पाव चमचा धना पावडर टाकून घेणार आहोत. तर बाकीचं आणखीन तुम्हाला काही मसाले टाकायचे असतील तुम्ही टाकू शकतात. आता हे सर्व चांगलं परतवून घेऊयात. तर मसाला एकदम चांगला बनलेला आहे. तर असंच हे सर्व चांगलं भाजून घ्यायचे. तर बरेच जणांना ना भेंडीची भाजी आवडत नाही, कारण ती चिकट होते, तार आल्यासारखी होते, त्यामुळे आवडत नाही. पण अशा पद्धतीने जर तुम्ही केले ना, अजिबात भेंडी चिकट चिवट होणार नाही, एकदम मस्त मोकळी सुटसुटीत होणार आहे. तुम्ही करून तरी पहा, सर्वांनाच खूप आवडेल आणि सर्वजण तुमचं कौतुक करतील, एवढी भारी ही भेंडी बनते. तर मसाला चांगला भाजलेला आहे आणि मस्त सुगंध येतोय. आता आपण भेंडी आणि बटाटा जो फ्राय करून घेतलाय तो सर्व याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया मसाल्यामध्ये. तर गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि कमी गॅसवरती आता आपल्याला भेंडी आणि बटाटा शिजवून घ्यायचा आहे. अगोदर आपण तेलामध्ये पन्नास टक्के हे फ्राय करून घेतले, त्यामुळे जास्त काही वेळ लागत नाही. झाकण ठेवून कमी गॅसवरती एकदा दोनदा हलवून घ्यायचं आणि मऊ होईपर्यंत भेंडी आणि बटाटा शिजवून घ्यायचा. तर हे पहा, मस्त रंग आलाय आणि सुगंध तर अप्रतिम येतोय, दिसायलाच किती छान दिसते पहा. आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि कमी गॅसवरती ही भेंडी शिजवून घेऊया. तर थोड्या वेळ असंच हे झाकण ठेवायचे आणि गॅस कमी ठेवायचा. वाफेवरच ही भेंडी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर थोड्या वेळाने आपण झाकण खोलून घेऊया. तर भेंडी मिक्स करून घेऊयात, म्हणजेच हलवून घेऊयात. तर छान परतली गेली आणि लगेचच भेंडी बटाटा शिजला जातो झाकण ठेवल्यानंतर. तर आपण हे सर्व चांगलं मिक्स केले आणि भेंडीसुद्धा चांगले मऊ झालेले दिसते. तर आपण बटाटासुद्धा चेक करून पाहूया शिजलेला आहे की नाही. तर मी तुम्हाला दाखवते, हे पहा, भेंडीसुद्धा अतिशय मऊ अशी चांगली शिजलेली आहे. सर्व चांगलं मिक्स केलेलं आहे आणि बटाटासुद्धा मऊ शिजलेला आहे. आता मी याच्यामध्ये शेंगदाण्यांचा कूट टाकणार नाही. तुम्हाला जर आवडत असेल ना तर तुम्ही इथे जाडसर शेंगदाण्यांचा दोन चमचे कूट टाकू शकतात. आपण नेहमीच कूट टाकून भेंडी बनवत असतो, त्यामुळे मी यावेळेस वेगळ्या पद्धतीने ही भेंडी बनवली आहे कूट न टाकता. तर आपण बटाटा शिजले का पाहूया. हे पहा, बटाटा आणि भेंडी दोन्हीसुद्धा खूप चांगलं शिजलेलं आहे. तर आपली इथे भाजी बनवून तयार झाली आहे.
तर बऱ्याच जणांना शेंगदाण्यांच्या म्हणजेच कुटाच्या भाज्या आवडत नाही, तर त्यांच्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे. शेंगदाण्याचा कूट न टाकता अशी भाजी बनवू शकतात. तर भाजी आपली बनवून तयार आहे. आता याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया. जर कोणाला भेंडीची भाजी आवडत नसेल ना, त्यांना अशा पद्धतीने करून द्या आणि एक दोन घास खायला सांगा, बघा त्यांना किती आवडेल. एवढी स्वादिष्ट चवीची ही भेंडीची भाजी बनते. आणि तुम्ही येथे पाहू शकतात अजिबात ही भेंडीची भाजी चिकट, ओलसर किंवा तार आल्यासारखी झालेली नाही आहे. एकदम मोकळी सुटसुटीत बनली आहे. तुम्हाला बघूनच समजत असेल किती भारी ही भेंडीची भाजी झालेली आहे. तर नक्की एकदा करून पहा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आणि आणखीन कोणकोणत्या नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहायला आवडतील ते सुद्धा सांगा. माझ्या रेसिपी जर तुम्हाला पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा, म्हणजे तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ आणि लाँग व्हिडिओसुद्धा पाहायला मिळतील. याच्या अगोदर आपण भरपूर अशा tiffin recipe किंवा नाश्त्याच्या रेसिपी आपल्या चॅनलवरती ॲक्टिव्ह पूजा यावर सर्च करून तुम्ही पाहू शकतात. तुम्हाला भरपूर वेगवेगळ्या रेसिपी पाहायला मिळतील. तर आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.